हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर काल तुम्हाला माहिती आहे की काल पौर्णिमा होती, गुरुपुष्यामृत योग होता, गुरुवार पण होता. तर आज सकाळी मी दारावरती सुंदर असं हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. त्यानंतर <clears throat> आजपासून मी स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा गुरुवारांना सुरुवात केलेली आहे. तर त्यासाठीची पूजा मी मांडून घेतलेली आहे. तर पूजा तुम्हाला कशी वाटते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी महाराजांचं दर्शन तुम्हाला कसं वाटतं मला नक्की सांगा. तर या पद्धतीने मी पूजेची मांडणी करून घेतलेली आहे. स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. तर त्यानंतर देवपूजासुद्धा माझी करून झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. या पद्धतीने देवपूजा झालेली आहे. स्वामी चरित्र सारामृत नाही म्हणजे गुरुवारांची पूजा मांडून झालेली आहे. दारावरती हळदीचं लेपन झालेलं आहे, रांगोळी काढून झालेली आहे, स्वयंपाक झाला आहे, सगळं काम आटोपलेलं आहे. आता मला पारायण करायला बसायचं आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करावा. तर मला मागच्या वर्षी आणि ह्या वर्षीसुद्धा स्वामींचे खूप चांगले अनुभव आलेले आहेत, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर असं वाटलं मला की मी काही गोष्टी न सांगता स्वामी जर त्या माझ्या इच्छा पूर्ण करतायत तर मी करायला पाहिजे हे पारायण, असं वाटलं मला. त्यामुळे मग म्हटलं चला सुरुवात करूया. तर कशी वाटते तुम्हाला पूजा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मी पारायणाला बसल्यानंतर सुद्धा तुमच्यासोबत छोटासा व्हिडिओ मी शेअर करणार आहे, तर आवर्जून नक्की बघा.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ,
तर तुम्हाला माहितीच आहे की अकरा गुरुवारचं पूजन मी आज केलेलं आहे. स्वामी चरित्र सारामृत वाचून झालेलं आहे. त्यानंतर मी आज श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करून घेतलं, कारण आज गुरुपुष्यामृत योग होता, चांगला योग होता. तर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करून घेतलेलं आहे. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची वेळ झाली, मी स्वयंपाक करून घेते आणि त्यानंतर नैवेद्य देताना तुम्हाला भेटते.
तर नैवेद्य दिलेलाचा व्हिडिओ मी घेण्यासाठी विसरले खरं तर, त्यासाठी खरंच सॉरी. पण विशेष असं काही नव्हतं, साधं सिंपल जेवणाचाच नैवेद्य स्वामींना द्यायचा असतो. तर आज सकाळचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करायचं विसरली होती की रविवारी सुट्टी असते, शिवमचे बाबा जर सकाळी घरी असले तर खाली क्रिकेट चालू असतं, तिथे क्रिकेट खेळायला जातात ते. तर सकाळी घेतलेला अगदी छोटासा व्हिडिओ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
त्यानंतर मला थोडंसं काम होतं, ॲक्च्युली ऑर्डर पॅकिंग करायच्या होत्या. तर ऑर्डर पॅकिंगच्या कामाला लागल्यानंतर छोटीशी एक रील बनवली होती, तर ती रील मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, बरेचसे व्हिडिओ बघणारे हे माझे सबस्क्रायबर आहेत, जे जुने आहेत, ज्यांनी माझ्याकडनं कॉटन नाईटी वगैरे विकत विकत घेतलेल्या आहेत. तर ज्यांना कॉटन नाईटी वगैरे विकत घ्यायचे असतील ते मला seven two six two zero two one seven four three या नंबरवरती मला व्हॉट्सअप करू शकताय. तर बऱ्याच जणांना माहिती आहे की मी हे सेलिंग करते. तर हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.